गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. खूप पाऊस पडतोय, तर तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची. आज एवढे सुंदर फुलं उगवलेत, त्यामुळे तुम्हाला दाखवलेत.
आज आपल्याला लाटून भाकरी करायच्या तांदळाच्या, त्यामुळे तुम्हाला सांगते मी लाटून तांदळाच्या भाकरी करणार आहे. त्यासाठी मी घेतले तांदळाचं पीठ. हे मी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलंय. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेते मी. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेणार आहे मी. शक्यतो कोणतंही बाहेरचं पीठ असतं तर तुम्ही चाळूनच घेत जावा, की बाकीच्या गोष्टीचं टेन्शन राहत नाही. आरोग्याची काळजी घेणं हे पहिलं प्रथम आपलं कामच आहे. नंतर जे गोष्टी आपल्याला सामोऱ्या जायला लागतात ते आपण टाळणे म्हणजेच आपण आपली काळजी घेणं हेच मला तर महत्त्वाचं वाटतं. म्हणून तुम्ही पीठ चाळूनच घेत जावा. बाहेरचं असलं, घरातलं असं कोणतंही असू दे, पण चाळूनच घेत जावं शक्यतो. त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर तुम्ही पाऊण वाटी पाणी घ्या आणि ते कोमट करून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ते मळून घ्यायचं. आता मला थोडं जास्त भाकरी करायचं आहे, मी थोडं जास्त घेणार आहे आणि मी कोमट पाणी करून ओतणार आहे आणि मळून ठेवणार आहे 5 मिनिटासाठी. पण तुम्हाला सांगते प्रमाण मी, कारण तुम्हाला प्रमाण समजण्यासाठी मी सांगते की एक वाटी जर तांदळाचं पीठ घेतलं तर पाऊण वाटी पाणी घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि जर समजा लागलं पाणी तर तुम्ही थोडंसं घेऊ शकता, पाणी लागेल तसं घ्यायचं आपण, पण शक्यतो हे प्रमाण आहे त्याचं. असं मला तर वाटतं की कारण कोमट पाणी घातल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ फुलतं, त्यावर थोडं जास्त पाणी लागणारच आहे. पण एक वाटी त्याच्यावर लिहिलेलंच आहे त्या पॅकेटवर, तसं एक वाटी पीठ तर अर्धी वाटी पाऊण वाटी पाणी. तर मी पीठ आता चाळून घेतलेलं आहे. चाळून तर पटकन होतं, थोडं मी जास्त घेते आता. पीठ चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसारच घालते, तुम्ही बघू शकता मी अगदी थोडंसं घातलंय, का तर त्या पिठाला चव यावी म्हणून. जसं की आपण मोदकाला घालतो ना त्याच पद्धतीने घालायचं आहे. आणि ह्या भाकरी आपल्याला लाटून करायच्या. पाणी कोमट झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला त्या पिठामध्ये ओतायचं आहे. तर मी आता हे पाणी ओतून घेते पिठामध्ये.
एक वाटी पिठामध्ये दोनच भाकरी होतात, त्यामुळे दोन भाकरीचा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. मी थोडंच पाणी लागेल तसं ओतलेलं आहे ह्याच्यामध्ये, बाकीचं साईडला ठेवून देते. हे गरम पाणी मी ओतलेलं आहे, थोडं माझं गरम झालेलं आहे, पण कोमट पाणीच ओतायचं असं त्यांनी सांगितलं आहे. भाकरी त्याच्यामुळे सॉफ्ट होतात. आता थोडंसं थंड पाणी घेऊन हलकं हलकं आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त गरम नाही आहे. आता मी याचा गोळा करून घेते. थोडंसं मी पाण्याचा हात घेऊन मी मळून घेतलं चांगलं. तुम्ही बघू शकता चिकटपणा खूप आहे, त्यामुळे थोडं त्याला जड जातं नंतर चिकटपणा त्याचं हे करायला. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, मस्त गोळा करून ठेवायचा आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा करून घ्यायचा. आता 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्या भाकरी लाटून घ्यायच्या. त्यासाठी सुकं पीठ घ्यायचं, थोडंसं पोळपाट लाटणं तवा आणि थोडं पाणी पण घ्यायचं आहे आपल्याला भाकरीला वरून लावण्यासाठी. तवा तापलेला आहे. आता मी लाटून दाखवते भाकरी तुम्हाला. छोटासा एक गोळा घ्यायचा, जेवढी आकाराची भाकरी करायची तेवढ्या आकाराचा गोळा करायचा. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढा गोळा करू शकता, जेवढं छोटा पण करू शकता, मीडियम आकाराचा करू शकता किंवा मोठा पण करू शकता. मी आता एवढ्या एवढ्या चपातीला घेते ना, मी तेवढं पीठ घेतलेलं आहे. आता सुक्या पिठामध्ये असं घोळवून घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायचं. जसं आपण भाकरीला करतो ना, आपली ज्वारीची किंवा तांदळाची सुद्धा आपण भाकरी थापूनच करतो, फक्त ही लाटून करायची आपल्याला, एवढाच फरक. आता थोडं पीठ पण याच्यावर खाली असं पेरायचं आहे, असं भुरभुरायचं आहे आणि वरून पण जसं चपातीला करतो त्याच पद्धतीने, फक्त आपल्याला त्याला पाणी लावायचं आहे भाजते वेळेस. तुम्ही बघू शकता आता चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला मी लाटून दाखवते. पाणी इकडे ठेवते. माझ्या किचनमध्ये खूप जागा कमी आहे, त्यामुळे मला जमतच नाही ॲडजस्ट करायला. हलक्या हाताने लाटून घ्यायचं, अगदी हलक्या. अगदी छान लाटायला येते. खरंच मला वाटलं नव्हतं एवढं छान लाटायला येईल हे भाकरीचं पीठ. तांदळाची भाकरी आहे ही आणि लाटून केलेली आहे मी, त्यामुळे मला खूपच आनंद वाटतो. मी पहिल्यांदाच लाटून, मी आमच्या गावाला असताना आमच्या शेजारी होते ना, त्यांच्याकडे मी अशा त्यांचं एकत्र कुटुंब होतं. त्यांच्याकडे अशा लाटताना भाकरी मी बघितलेल्या, खूप 4-5 भाऊ एकत्र राहत होते आणि त्यांच्या घरात अशा त्यांना जावा जावांना कामं वाटून दिली होती. मग त्यातल्या दोघी जणींना अशा भाकरी करायच्या, एक लाटून द्यायची, एक भाजून घ्यायची. तेव्हा अशा थापीच्या थापी अशा ढीगभर भाकरी मी बघितल्यात, 20-20 25 भाकरी अशा लाटून केलेल्या. पण ते सांगायचे उकडून पीठ घ्यायचं आणि करायच्या. त्याच्यावर मी आता सेम मी करते तशीच भाकरी. आता अशी भाकरी घ्यायची आणि तव्यावर घालायची आपल्याला. तुम्ही बघू शकता, आता मी तव्याच्या इकडे करते. मीडियम गॅस करायचा आहे. आता पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी हलक्या हाताने पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झालं की वरचं पाणी सुकलं ना की आपल्याला उलटी करायची आहे तिला भाकरीला. थोडंसं मी ॲडजस्ट करते तवा, म्हणजे तुम्हाला दिसेल पण. सगळ्याकडे अशा कावित्याने थोड्या सोडून घ्यायच्या. मला वाटत नाही भाकरी मोडेल. उलटून घ्यायची भाकरी. आता अशीच भाजून घ्यायची. जशी आपली ज्वारीची भाकरी कशी कडा सोडते तशीच ही भाकरी थोड्या साईडी कडा सोडायला लागली ना, तव्यापासून थोड्या कडावरती आलेल्या दिसतातच आपल्याला, मग उलटी करायची आणि भाजून घ्यायची. भाकरी बघूया, चेक करूया. बघा कडा सोडलेल्याच होत्या. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. पूर्ण अशी भाजलेली आहे भाजी, भाकरी भाजी चालू तोंडात माझ्या. आता दुसऱ्या साईडनी पण भाजून घ्यायची. थोडा गॅस मोठा करते मी. तवा काढून सुद्धा भाजू शकता, बघू अशी पण भाजू शकतो आपण. किती छान फुलून येईल आता. बघू शकता बघा पांढरी शुभ्र. ही भाजलेली भाकरी इथे ठेवूया. किती छान भाजून झाले बघा. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण भाकरी लाटून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने करायचे. लाटते वेळी ना उलटी सुलटी नाही करायची, त्याच्यामुळे ना पीठ असं लालसर होते, मग पीठ तर थोडं तव्यावर करपलं जातं ना, त्यामुळं अजिबात उलटी सुलटी नाही करायची. मला असं वाटतं की माझं त्या भाकरीच्या बाबतीत झालेलं आहे तसं. एकदा तिला घेतली ना की वरच्याच साईडने लाटत राहायचं फक्त.
चपातीला कसं आपण उलटी वगैरे अशी वगैरे करतो ना, तशी नाही करायची. अशी एकाच साईडने लाटून घ्यायची फक्त तिला. तर ही लाटून झालेली आहे. आता ही परत तव्यामध्ये टाकते. बघू शकता, इकड साईडला तव्यामध्ये टाकते. थोडासा गॅस मोठा करायचा. दुसरी पण भाकरी भाजून झाली, तुम्ही बघू शकता, भाजलेली आहे पूर्ण ती. किती सुंदर दिसते ना, अगदी सुरेख कलर दिसतो. तांदळाच्या भाकरी करून झालेल्या, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि पटकन भाजून होतात, अगदी चपातीसारख्या पटकन भाजून होतात. किती सॉफ्ट आहे तुम्हाला दाखवते, आम्ही तोडून दाखवते. हे बघा, तुम्ही व्हेज भाजीसोबत, व्हेज सोबत किंवा नॉनव्हेज सोबत कशाही सोबत खाऊ शकता. बघा कशी पांढरी शुभ्र आहे भाकरी. नॉनव्हेज सोबत पण तेवढीच छान लागणार आहे आणि व्हेज भाज्यांसोबत सुद्धा तेवढीच चविष्ट भारी लागणार आहे. एकदम खाताना आनंद वाटणार आहे खाताना. ह्या आपल्या लाटलेल्या तांदळाच्या भाकरीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. माझ्या काही चुका असतील त्या पण दाखवा, म्हणजे मी त्याच्यामध्ये सुधारणा करत जाईन. बाय, काळजी घ्या. भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये.